नमस्कार प्रेक्षकांनो, Shubhvivah या मालिकेच्या नवीन भागात आपण बघणार आहोत की आता आकाश मात्र मेघला सांगत असतो, मेघ तुला इथनं लवकर जायला हवं, कारण अपूर्वा तुझ्या मागावर आहे. तर दुसरीकडे मात्र त्या स्टुडिओमध्ये अपूर्वा तिच्या माणसांना घेऊन पोचते. नक्कीच ह्याचा आणि आकाशचा काहीतरी संबंध आहे आणि तो मला त्यांच्या खोलीत जाताच मिळणार आहे असं म्हणून आता ती भूमी आणि आकाशचे खोली उस्तारू लागते. तेवढ्यातच तिथे भूमी पोचते आणि हे काय चाललं आहे असं ती विचारते. तेव्हा मात्र ती सांगू लागते की तुम्ही दोघं जण जर हा खोटा मुखवटा घेऊन मिरवता आहात ना, तो मी फाडून काढणार आहे, घरच्यांसमोर आणणार आहे. तेव्हा मात्र आता भूमी म्हणते, तुझा हा हट्ट आम्ही पुरून उरणार आहोत आणि असं म्हणत तिच्या जोरात कानाखाली वाजवते. तेव्हा ती आता चिडून म्हणते अपूर्वा की तुम तुम्हाला दोघांना घरच्यांनी मंदिरात ठेवलं आहे ना, तेच मंदिर मी आता मोडून काढणार आहे. तेव्हा भूमी तिला चॅलेंज देते, तुझं हे चॅलेंज मी स्वीकारते आणि तुझा हा हट्ट मी मोडून काढेल असं म्हणून दोघेही एकमेकींना चॅलेंज देतात. मालिकांच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.